नमस्कार, मी प्रीती साटम. कन्यापाडा येथील पाण्याची जी समस्या होती ती कायमची सोडवली गेली आणि अखेर आपल्या सर्वांचा लढा हा यशस्वी ठरला. कन्यापाड्याच्या रहिवाशांचे आभार मानते. एकजुटीमुळे आज हा लढा यशस्वी ठरला. खरं बघितलं तर 2017पासूनचं कन्यापाड्याच्या रहिवाशांचं आणि माझं नातं आहे. जेव्हाही कसली समस्या निर्माण झाली तेव्हा मी त्यांच्यासाठी प्रयत्न करत असते. आता पाण्याची समस्या निर्माण झाली त्यावेळेला मी मध्यरात्री पावसात अंधारात वेळ न पाहता मी लोकांबरोबर कन्यापाडा येथे फिरले आणि हे पाणी टंचाईचं दुःख अनुभवलं आणि प्रशासनाला मी खडबडून जागं केलं आणि ह्याचे साक्षीदार कन्यापाड्याचे रहिवासी सगळेच जण आहेत. पावसाळ्यात खोदकामावरती बंदी असते म्हणून मी स्वतः अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. रस्ता कच्चा असल्याचा अहवाल प्रशासनाकडनं काढून घेतला आणि त्यामुळेच पावसाळ्यात सुद्धा खोदकामाची परवानगी मिळाली आणि 6 इंचाच्या जलवाहिनीची टाकण्याची मंजुरी मिळाली. आणि हे सहजासहजी घडलं नाहीये, तर आपण हंडा मोर्चा आंदोलनाचा इशारा दिला आणि एकजूट दाखवली. शेवटी माझ्या पाठपुराव्यामुळे आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नामुळे, आपल्या सर्वांच्या एकजुटीमुळे ही 6 इंचाची जलवाहिनीचं काम सुद्धा सुरू झाले. पण आता काही लोक आमचं काम असं म्हणतायत आणि बॅनरबाजी करतायत, पण कन्यापाडा जनता सब जानती है. आयत्या बिळावरती नागोबा म्हणणं सोपं असतं, पण संघर्षात कुठे होतात नागोबा? एक प्रश्न विचारते. ज्या वेळेला कन्यापाड्याचे रहिवासी पाण्याच्या टंचाईने होरपळत होते त्यावेळेला आमदार साहेब तुम्ही कुठे होतात? ज्या वेळेला BMC बरोबर वॉल प्रेशर ही पाहणी आम्ही मध्यरात्री करत होतो त्यावेळेला आमदार साहेब तुम्ही कुठे होतात? ज्या वेळेला आम्ही हंडा मोर्चाचा इशारा दिला त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? ज्या वेळेला पावसाळ्यात 6 इंचाची लाईन ही टाकण्यासाठी खोदकामाची मला परमिशन मिळत नव्हती त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? या सर्व संघर्षात अग्रभागी कोण होतं, तुम्ही की मी, हे जनताच आता ठरवेल. आणि हा लढा मी आणि कन्यापाड्याच्या रहिवाशांनी एकत्र लढलेला आहे आणि त्यामुळे या लढ्याला यश आलेलं आहे. 6 इंचाची लाईन सुद्धा आम्ही पावसाळ्यात टाकतोय, श्रेयासाठी नाही तर माझ्या कन्यापाड्यातील रहिवाशांच्या घराघरात पाणी यावं यासाठी लढली. आमचे आमदार हे उद्घाटनासाठी श्रेयासाठी धावत आले, बॅनरबाजी केली फक्त श्रेयासाठी, मग संघर्षात गायब का? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.